नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत खानापूरला. प्रथमेशने खास जेवणाची मेजवानी दिलेली आहे आणि जे पाहुणे आहेत नांदुऱ्याचे तर त्यांना घेऊन आपल्याला जायचं आहे. माझी तयारी झालेली आहे, आशू आता तयार होते आणि पाहुणे जे आहेत तर ते सगळे पाहुणे आपले गेलेले आहेत, म्हणजे दौऱ्यावरच आहेत. तर ते काय बरं आलेवाडी आलेवाडीहून व्याहाळीला गेलेत आणि व्याहाळीहून वाईला गेलेत. आता वाईवरून ते येणार आहेत आणि आशू आणि मी आता इकडून स्कूटीवर निघतो आहोत. तर चला जायचं आहे आज खानापूरला, मस्त मस्त ताव मारायला. <laughs> तर चला जाऊयात आपण आता खानापूरला. <laughs> दादू दादू
गरम आहेस तू?
गरम आहे बाई, ताप आलाय तुला? खरं कुठं आलाय ताप?
हे डोळ्याला काय झालं वर इथं?
ताप कुठं आलाय
इथं काय लागलं? कुठं पडलास?
सांग की.
हा, कोणी मारलं तुला?
अनुताई अनुताई शाळेत गेलेलात का?
मार खातोयस होय तू? हे.
आजी काय करते? हाय स्वरा.
चकल्या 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 चकल्याला पाडला.
आता झाला का स्वयंपाक? नाही झाला? भूक लागले, जेवायला वाडा. अनु
बाई बाबा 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 बाबा.
या. अंशुला कुठे आली तू? अ हिरोईन कुठे येऊ राहिली ग? अय कुठे येऊ राहिली सांग ना. बोलतच नाही काय. दुर्वा चुकल्या चुकल्या ग. अजून बाकीचे मेंबर? लई लवकर आलात, अख्खा दिवस घालवलात.
ए पावले तुझ्या बाला, पावले बाला, पावले तुझ्या बाला, काय करतो?
त्याच्यात
येवलाचंच येतं मग येवलाचंच घालायचा असतो का डान्स? हा, शाळेत शिकवलं ना तुला? होय रे,
आम्ही शिकलाय.
शिकलाय शाळेतलं म्हणून दाखव की एखादं. हम्म
नाही हिंदीत करणार.
म्हण की, म्हण ना.
पैसे. एक होती भेंडी, तिला आली शेंडी, शेंडी गेली तुटून, भेंडी बदली लसूण, भेंडीला आला काटा, भेंडी म्हणाली टाटा.
<laughs> टाटा.
जीप जीप जिपली नाच ग जिपली, फुगला घागला आल्या चुकला.
झालं वय, एवढंच होय. अजून अजून कुठलं म्हणणार आहेस?
उठ उठ जिपली पल्ली जिपली, उठ उठ जिपली, मनीच्या कुशीत झोपले कोण, मिच मिच डोले मिच मिच.
इटुकली पिटुकली.
इतुकली पिटुकली पिल्ले कान, माऊचे पिल्ले गोली.
तसं नाहीये.
पान.
माऊच्या कुशीत
माऊच्या कुशीत झोपले कोण,
झोपलाय कोण? इटुकली पिटुकली
इतुकली पिटुकली
पिल्ले दोन, मिच मिच डोळे
पिल्ले दोन, माऊ मिच मिच डोले
पिल्ले कान,
पिल्ले कान,
माऊची पिल्ले.
गोरी पान.
हा, असं म्हणायचं. अजून
माहित नाही.
माहित नाही? एवढंच येतं.
तुला कशाच हसू?
बापांना दे की शिवांश.
गरम गरम आहे हात. गरम का नाही?
घ्या, बास झाला म्हणा, बास बास.
हा, कर.
आ
त्या दिवशी कशाला आला इथं थांबायला
Oh my God. आई हार्ट बघ.
हा, कुठली बाई?
कुठली पाहिजे सांग. एक काढलाय, बाकीचे हार्ट, स्टार, आईस्क्रीम.
बघ इथं.
हार्ट कुठे आहे हार्ट?
बघ की हार्ट रांगावलाय तिनं.
आता हाणायला गावलं ना डॉक्टर.
बाई.
हिने काढलाय हिने. आणि हे जे आहे ते हिने काढलंय बघ, असं बघ. आ.
बापू गेलो.
छान छान छान.
अरे.
म्हटला काय म्हटला तो?
कर डिस्प्ले बघ बघ.
हा?
तुझं बाहेर आहे.
है ना?
मला परत सासू बाहेर घरी जायचं.
मी हा घेतला तेव्हा.
हे वाजू नको.
नको वाजवू शिट्टी.
जा की.
कशाला दिली तुझ्या हातात वाजवून वाजवून.
अरे हळू हळू हळू, अंगावरून कुठं आजीला फिरवूनच टाकले.
बापूंचा बापूच्या गाडीची
येडा शिवांश.
येडा शेवटचं फरसान दे
सगळ्याच बापूच ते मायने पदर दाखवले त्यात.
बाहेरचा पण घ्या.
हा, नको.
बापरे, खाल्ली खावायला दिली.
खाल्ली की नाही? कशी लागली भाकरी? छान लागली की नाही? नाही खाल्ली. नाही, पोरांचं पण घ्या ना.
झाला.
मामीने मामीने
मटण केलं, मटणच नाही जेवलं.
जेवलीच नाही का तू?
सारखं बोर झाले, मटण मटण मटण.
दुपारची उद्या करणार आहे, दुपारची उद्या करणार आहे. बा बिना लिंबू आले.
काय करायचं उद्या?
कटिंग.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी राजा, पट माझा काय पट एक घ्यायचा.
आता दुसरं, आता दुसरं. मस्त. ए, आता दुसरं दुर्वा, दुसरं. हा, स्टार्ट. ए, तिकडे बघा.
छम छम पाया गुरु बाजी.
टाटा, जेवण झालं.
मस्त टाळ्या.
काय जे म्हणलंय हे सासर बाहेर कुणाचं हे मला माहित नाही, पण माझं
हं. काय तुमचं काय?
तुझं इथं काय काम आहे? काय काम आहे सांग की, काय काम आहे इथं?
मिट्टू आता बोलायला लागला.
हा. काय बोला.
परत तिकडे पाठवायचं नाही.
हम्म.
ती सासरवाडी पाठवू नका, मी माझ्या सासरवाडी दिली.
हा. झालं झालं का?
नाही, मी खाली ग्रामपंचायत जवळ होतो.
ऐक की, माझ्या सासरवाडीत माझ्या आईला आणली, बाबाला आणली, बाकीच्यांनी कशाला यायला पाहिजे? सासरवाडीत म्हणल्यावर आई आली, भावजाई आली, त्यांना दाखवाय पाहिजे ना सगळे ठिकाण, मंदिर कुठलं काय.
इकडे पारावर गेलतो आम्ही.
ती बहीण आली होती, सगळं फिरून आली आम्ही. कुठं वर नव्हतो आम्ही.
तुझं झालं जेवण?
हा शिवांश, तुझा नंबर आता. चल.
हो.
कुठल्या गाण्यावर दाखवतो?
जाऊ मी उपाशी. तुमची पोरगी आली की तुम्ही बनवताय.
कोणता?
असं तू त्याचं किती दिला?
लाल रंग हरा मेरा चुरी लाल रंग तुम्ही ना चोरी जाणार
काय भात मारू का परत?
चुनरी तेरी गुलाबी
मस्त, छान छान.
आता चौघी गटान एकच डान्स
अजून दुसरं.
आता गुलाबी आता गुलाबी साडी.
करा चौघी.
हा, एकदा एक ना एक, दोन दोनचे.
मी त्यानंतर मी
हम्म.
हा कर कर कोणत्या कर.
काय काय म्हणती?
काका
काका काकूंच्या मावशीचा मुलगा.
तेरी राणी तुम्हाला
ती लहान होती की ते डान्स बघतो आम्ही सर्व. सर्व बघतो पप्पाला
वा वा, मस्त, लय भारी.
जोरात बोल की. अरे तुझ्या एवढं दुसरी आणि मी नाही तर.
म्हणताय एक लक्की सारखं आहे, मग काय माहिती गेल्यावर कळेल. कसलं आहे का नाही?
किती झाले? किती?
आठ झाले.
अयो. सोरे, तुझ्या आत्या सांगत तू काय करते मला चांगलं माहितीये. तुझ्या आत्याचं काम नाही माझ्या सासऱ्याला यायचं. हा, लावडी लावडी. हम्म. हे.
हाय हाय अगं आहे.
बहिणीची काळजी घेतली पाहिजे, आईची, बहिणींची, सासूची जाऊ दे, आहे तिचे पोरं पोरगी तर.
आहे.
आ?
जेवायला या,
ए, तू माझ्या सासरवाडी आली जेवाय, कुणाला बोलावती तू?
आजचा बेत,
जेवायला या सगळ्यांनी.
तुझ्या माहेरी बोलू की आम्हाला सगळ्यांना, मग बघू. ए रे बाबा,
आजचा बेत काय?
आता बहुतेक दुबई फाट्यावर आहे.
यांचं घे.
आजचा बेत काय?
इकडे इथे इथे आजचा बेत काय आहे?
हा. हा, दे तसा तसा तिकडे घेत घेत इकडे माझ्याकडे.
मग मी उत्तर देतो.
खेळ की.
वरण भात आमटी.
तर आजचा हा जेवणाचा बेत आहे मस्तपैकी झणझणीत मटणाचा रस्सा, मटण आणि सुखं चिकन, सोबतच गरम गरम ज्वारीची भाकरी.
हम्म.
आणि इकडे अंगद पंगत बसलेली आहे.
अहो पण तुम्ही व्हिडिओ बनवताय, माझ्या सासरवाडीत तुम्ही व्हिडिओ बनवायचा संबंधच काय?
चला या सगळ्यांनी जेवायला.
पण माझ्या सासरवाडीत तुम्ही व्हिडिओ बनवायचा संबंधच काय तुमचा?
जेवण झाल्यानंतर म्हणलं सगळ्यांना देऊ थोडं थोडं.
हम्म.
ते म्हणते नाच.
गार लागते का तुला?
मग तुला काय आवडतं?
काय आवडतं?
असलं दुकान तर घेऊ आपण.
आता दुकान बंद झालं. आता वाजले किती?
पण आधीच मला एस एम एस करायचं का?
अकरा सतरा.
S M S S M S
Ozarde.
S M S करायचा.
पोरगीला सांभाळा, मी जातो.
पडशील शिवांश.
थांबा, किती हे करते. या तुम्ही गाडी घेऊन.
आता कसा? आहा. चला नेक्स्ट. बसून शान घ्या. नेक्स्ट.
अय, सीमा काकूला विचार.
मिसरी, मी काल यांचा मिसरीचा टाकलाय व्हिडिओ. ह्यांचा ह्यांचा मावशींचा आणि ताईंचा टाकलाय व्हिडिओ. तिथे लग्नात पण असं त्या कोपऱ्यात उभ्या राहिल्यात आणि अशा लपून लपून मिसरी घेतात आणि अशा अशा करून मिसरी घासतात. टाकलं मी ते व्हिडिओमध्ये. काय करते अनु? स्प्राईट छान आहे का? चला Sawant and company, bye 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 bye.
जा आजीला.
Shivansh, Anu bye कर. अनु
बाय कर ना.
शिवांश कुठे गेला?
बाय.
बाय. आपण नाही बाय करायचं, आपण जायचं घरी. फक्त त्यांना बाय करा म्हटलं. कुठे गेला?
आज जाऊन रुसले.
का?
बघ की.
Bye Shivansh, bye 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 म्हण की.
परत एकट्या येणार सासरवाडीला, पुरीला बोलवायचं नाही. दाडा.
दादाला बाय कर.
बाय.
पाय मागे.
चल रे.
मागं सरक बाळा, गाडी.
स्वरा बाय. स्वरा.
मागं सरक मागं.
मारू नको.
ए बाबरा, जाऊ का?
कुठे गेली अनु?
कॉल करतो.
माग.
आज एकाच खाली
चला ए बाजूला.
पाय नाही ना त्याचा.
नाही, नाही,
दीदी, शांत
चला चला, बाय बाय.
जाऊ द्या.
काका.
Bye I Shivansh, bye bye.
हम्म.
काका.